निसर्गातील खरे हिरे. निसर्ग आपल्याला सुंदर, किमती आणि अनमोल हिरे प्रदान करतो, जे त्यांच्या नैसर्गिक आकर्षणामुळे आपल्याला मोहित करतात. हे हिरे केवळ खाणकामातून मिळणारे मौल्यवान रत्न नसून निसर्गाने निर्माण केलेल्या अनमोल गोष्टी आहेत, ज्या आपल्याला जीवनात नितांत महत्त्वपूर्ण ठरतात. चला अशाच काही खऱ्या हिऱ्यांबद्दल जाणून घेऊ. पाणी. जीवनाचं खरं रत्न म्हणजे पाणी. पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी पाणी अत्यावश्यक आहे. गोडं पाणी, समुद्राचं खारट पाणी आणि पाण्याचे इतर स्रोत निसर्गातील अनमोल हिरेच आहेत. याच्या अभावी पृथ्वीवर जीवसृष्टीच असू शकणार नाही. प्राणवायू अर्थात ऑक्सिजन. ऑक्सिजन म्हणजे जीवनाचा श्वास. झाडे आणि पाण्यातील शेवाळे ऑक्सिजन निर्मिती करतात, ज्यामुळे आपण सर्व श्वास घेऊ शकतो. पृथ्वीवरील ऑक्सिजनचा स्रोत म्हणून वनस्पती आणि महासागर हे खरे निसर्गाचे हिरे आहेत. माती. माती म्हणजे पृथ्वीवरील जीवनासाठी आधार. या मातीतूनच अन्नधान्य, फळं आणि वनस्पती उगवतात. मातीचं पोषणक्षम असणं हे आपल्या अन्न साखळीचं प्रमुख कारण आहे. त्यामुळे मातीचं रक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जंगलं. जंगलं म्हणजे निसर्गाची हिरवी संपत्ती. हे पृथ्वीला ऑक्सिजन देतात, अनेक वन्यजीवांचे घर बनतात आणि आपल्याला इमारती, औषधं, अन्न यांसारख्या अनेक गोष्टी पुरवतात. जंगल म्हणजे आपल्या पृथ्वीचे फुफ्फुसच आहे. जैव विविधता. निसर्गामध्ये जीवसृष्टीतील विविधता म्हणजे जैव विविधता. हे एक अनमोल रत्न आहे. प्रत्येक प्रजाती, तिचं असणं, तिला जपणं आपल्या पर्यावरणीय संतुलनासाठी महत्त्वाचं आहे. जैवविविधतेमुळे आपल्याला अन्न, औषधं आणि पर्यावरणीय स्थिरता मिळते. सूर्यप्रकाश. निसर्गाचा ऊर्जा स्रोत म्हणून सूर्यप्रकाश ही खूप महत्त्वाची देणगी आहे. झाडे सूर्यप्रकाशातून अन्न तयार करतात, जो केवळ अन्न साखळीला आधार देतो. तसेच सूर्यप्रकाशामुळे पृथ्वीवर तापमान संतुलित राहतं आणि विविध हवामानाचे चक्र चालू राहतात. पर्वत आणि खडक. पर्वत आणि खडक हे निसर्गातील भक्कम आणि सुंदर हिरे आहेत. ते आपल्याला धरणं बांधण्यासाठी मदत करतात, नदीला मार्गदर्शन करतात आणि विविध खनिज आणि धातू पुरवतात. पर्वतांमुळे आपल्याला जलस्रोत आणि जंगल संवर्धनाची संधी मिळते. हे निसर्गातील खरे हिरे आपल्याला केवळ जीवन जगण्यासाठी नव्हे, तर सुखसमृद्धी आणि स्वास्थ्यासाठीही अत्यावश्यक आहेत.
आपण या हिऱ्यांचे योग्य रक्षण करून त्यांना जतन करणं हे आपल्या हातात आहे. त्यांचं जतन केलं तरच आपली पृथ्वी दीर्घकाळासाठी सुंदर आणि समृद्ध राहील. तर मित्रांनो, हे होते निसर्गातील अमूल्य हिरे. निसर्ग आपल्याला किती अनमोल देणग्या देतो हे पाहून आपल्याला त्याबद्दल प्रेम आणि आदर वाढतो. निसर्गाचं रक्षण करणं, त्याचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. पुन्हा भेटूया असाच एक माहितीपूर्ण विषय घेऊन, फक्त आणि फक्त योगदान फाउंडेशनच्या YouTube चॅनेलवर. तुमच्या प्रतिक्रिया आणि समर्थन आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.